सुरुवातीलाच बातमी आहे बारामतीच्या विधानसभा आखाड्यातून. बारामती मतदारसंघातून अजित पवार लढणार नाहीत अशी बातमी समोर येते. त्यामुळे बारामतीमधून जय अजित पवार हे लढणार का अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. बारामतीतून लढण्यात रस नाही असं अजित पवार यांनी वक्तव्य केलं, त्यानंतर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे आता बारामती या मतदारसंघातून आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवार यांचे पुत्र जय अजित पवार हे निवडणूक लढणार का अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. याआधी पार्थ पवार हे लोकसभेला मावळ मतदारसंघातून निवडणूक लढले होते, मात्र तिथे पराभव झाला होता आणि आता त्यांचे दुसरे पुत्र जय अजित पवार हे बारामतीतून लढणार का अशी चर्चा सुरू आहे.
जय पवारांना बारामतीतून संधी दिली जावी असं जयदादांचे समर्थक म्हणतात.
ठीक आहे, देऊया. शेवटी काय लोकशाही आहे. अं, मला तर फार काही त्याच्यामध्ये रस नाही आहे, कारण मी आठ सात आठ निवडणुका केलेल्या आहेत.
हे सगळे प्रश्न काल्पनिक आहे. पक्ष बसेल, पक्षांच्या पार्लमेंटरी बोर्ड बसेल आणि आम्ही योग्यताच्या आधारावर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे आम्ही आमच्या जागा लढवणार तिथे आम्ही ठरवू कोणाला तिकीट द्यायची. यामध्ये हा प्रश्न कुठून आला आणि कोणी सांगितलं, कोणी अशी इच्छा व्यक्त केली, मला कुठेही जाणवलेला नाही.